shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. विवाहित महिलांनी चुकूनही हे 7 दागिने घालू नये, अन्यथा त्यांचा नवरा गरीब होईल. महिलांनी मेकअप करणे खूप महत्त्वाचे आहे, ज्यासाठी महिला अनेक गोष्टी वापरतात, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे दागिने ही महत्त्वाची भूमिका बजावतात. परंतु काही दागिने असे आहेत जे महिलांनी लग्नानंतर चुकूनही घालू नयेत, अन्यथा त्यांच्या पतीला अनेक वेदना आणि त्रास सहन करावे लागतात. पतीचा मृत्यू होण्याची शक्यता देखील असते. यासोबतच काही चुका ज्या आहेत त्या महिला सहसा करतात, ज्यामुळे त्यांचे घर उद्ध्वस्त होते. आणि म्हणूनच महिलांनी चुकूनही हे 5 दागिने घालू नये, नाहीतर पती गरीब होईल. तर असे कोणते 5 दागिने घालू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शास्त्रामध्ये आणि पुराणांमध्ये असे म्हटले आहे की जी महिला मेकअप केल्याने त्यांच्या पतीचे भाग्य वाढते. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की प्रत्येक विवाहित महिलेसाठी तिचे मंगळसूत्र, कपाळावर सिंदूर आणि हातात बांगड्या या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर एखाद्या महिलेने त्यांचा योग्य वापर केला तर तिचा पती धनश्रीमंत होतो. जर एखाद्या महिलेने तिच्या पतीच्या नावाने मेकअप केला तर तिच्या पतीचे आयुष्य देखील वाढते आणि त्याचे भाग्य देखील चमकते. परंतु जर तिने तिच्या मेकअपमध्ये असे काही दागिने घातले जे वस्तू मानले जातात आणि पुराणानुसार ते अजिबात शुभ मानले जात नाही आणि ते तिच्या पतीचे भाग्य खराब करते. आपल्या शास्त्रामध्ये कान टोचण्याच्या विधीबद्दल सांगितले आहे की कोणत्याही मुलीचे कान छेदन संस्कार फक्त तेव्हाच करावे जेव्हा मुलीचे वय विषम संख्या असेल, जसे की 3 वर्ष, 5, 7, 9 वर्ष किंवा 11, आणि त्याचप्रमाणे ते वाढत्या वर्षातच केले पाहिजे. यासोबतच हे देखील लक्षात ठेवा की जेव्हा मुलीचा कान टोचला जात असेल तेव्हा तिचा डावा कान आधी टोचला पाहिजे. मुलीचा डावा कान आधी टोचणे अतिशय शुभ मानले जाते.
यासोबतच मुलींबद्दल शास्त्रामध्ये असे सांगितले जाते आहे की जर मुलीचे नाक टोचायचे असेल तर तिचे डावे नाक टोचले पाहिजे. मुलीचे उजवे नाक कधीही टोचू नये. असं केल्याने मुलीचे नुकसान होते, दोष देखील येऊ शकतो आणि कुंडलीतील ग्रह देखील बिघडू शकतात आणि अनेक शारीरिक आजार देखील होऊ शकतात. प्रत्येक मुलीचे तिचे कान आणि नाक टोचले पाहिजे, कारण त्यामुळे त्यांची बुद्धिमत्ता आणि शक्ती वाढते. तसेच लक्ष्मीची कृपा देखील त्यांच्यावर नेहमी राहते. यामुळे त्यांच्या कुंडलीतील दोषही नष्ट होतात. आता आपण पाहूया की महिला आणि मुलींनी कानात कोणते कानातले घालू नयेत ज्यामुळे ते मोठे पाप करतात. बाजारात अनेक प्रकारचे कानातले उपलब्ध आहेत. त्यापैकी बरेच बनावट धातूपासून बनवले जातात. अनेक माता आणि बहिणी विचार न करता हे दागिने घालतात. त्यांना याची जाणीव नसते, पण त्यामुळे त्यांना सर्व प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. म्हणूनच वास्तुशास्त्रात असे म्हटले जाते की जर तुम्हाला नवीन कानातले घालण्याची आवड असेल तर तुम्ही काही काळ घालू शकता, परंतु कानात किंवा नाकात बनावट धातू जास्त काळ ठेवू नका. जर तुम्हाला बराच काळ कानातले घालायचे असतील तर तुम्ही फक्त चांदी किंवा सोन्याचेच दागिने जे आहेत तर ते वापरावे. जर तुम्ही कुंडल धारण केले तर तुम्हाला ते वापरताना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि तुमचे नशीब बिघडण्याची शक्यता असते आणि तुमच्यावर अनेक प्रकारचे ग्रहदोष देखील लागू जाऊ शकतात. जर विवाहित महिला कोणत्याही बनावट धातूंपासून बनवलेले कुंडल धारण करतात तर त्यांच्या पतीच्या नशिबावर खोलवर परिणाम जो आहे तर तो दिसून येतो. त्यांना गंभीर आजारही होतात. यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहे की कोणत्याही मुलीने किंवा महिलेने कधीही तिच्या कानाची आणि नाकाची छिद्रे रिकामी ठेवू नये. जर तुमच्याकडे कुंडल नसेल तर तुम्हाला नियमांचे झाड धारण करावे लागेल, जे घेण्यासाठी कानात किंवा नाकात लहान काडी घाला, पण ते कधीही रिकामी ठेवू नका. तुम्ही तुमच्या वडिलांना किंवा आजींना हे म्हणताना ऐकले असेलच की कान किंवा नाकाचे छिद्रे कधीही रिकामी ठेवू नये, अन्यथा ते आपत्ती ठरते. यानंतर आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्याच्या वस्तूचा वापर करणे हे सर्वात मोठे पाप आहे. विशेष जर एखादी विवाहित स्त्री तिच्या पतीच्या वस्तू किंवा मेकअप दुसऱ्या महिलेकडून मागते आणि ती वापरते, जसे की जर एखाद्या स्त्रीने दुसऱ्या महिलेकडून उधार घेतलेले कानातले घातले तर ते एक गंभीर पाप आहे आणि ते तिचे विवाहिक जीवन खराब करू शकते आणि तुमच्यावर अनेक पापे ही देखील लादली जाऊ शकतात.
अशा स्थितीत तुम्ही दुसऱ्या कोणाचेही मंगळसूत्र वापरू नका, अन्यथा तुमच्या वैवाहिक जीवनात खूप वाईट परिणाम दिसू शकतात. जर तुम्ही दुसऱ्या महिलेकडून उधार घेऊन सिंदूर आणि बांगड्या किंवा कानातले घातले तर तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि तुम्ही या गोष्टी कोणाकडूनही घेऊ नयेत किंवा तुमच्या मेकअपच्या वस्तू देखील इतर दुसऱ्या कोणालाही देऊ नयेत. विवाहित महिला त्यांच्या पायाच्या मधल्या 3 बोटांवर अंगठ्या घालतात. स्त्रिया केवळ शोभेसाठी अंगठ्या घालत नाही, तर शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की अंगठ्या घातल्याने पती पत्नीमधील प्रेम वाढते आणि त्यांच्या नात्यात नेहमीच गोडवा राहतो. ज्या स्त्रिया अंगठ्या घालत नाहीत त्यांच्या पतीची हवा कमी होत जाते. यासोबतच शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की आजकाल बदलत्या फॅशनच्या युगात अंगठ्या घातल्याने थायरॉईडची शक्यता कमी होते आणि गर्भाशयात रक्तविसरण योग्यरित्या होते. महिलांना या गोष्टी घालण्यास लाज वाटते आणि त्या घालणे टाळतात, पण त्यांना हे माहीत नसते की या गोष्टी घातल्याने त्यांच्या आयुष्यात येण्यापूर्वीच अनेक समस्या टाळल्या जातात. तुम्ही नेहमी तुमच्या पायात चांदीच्या धातूपासून बनवलेल्या चांदीच्या अंगठ्या घालाव्यात. जर पायाची अंगठी माशाच्या आकाराची असेल तर ती सर्वात प्रभावी आणि प्रभावशाली मानली जाते. जर तुम्ही मासे आणि घंटा असलेली अंगठी घातली तर देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती खूप प्रसन्न होते. तुम्ही जर घरात हे पाहिले असेलच, आपल्या आजी देखील पायाच्या अंगठ्या आणि घंटा असलेल्या पायात घालतात, कारण घंटा वाजण्याचा आवाज देखील देवी लक्ष्मीला आकर्षित करतो. अशा घरांमध्ये देवी लक्ष्मीचा नेहमी वास असतो. दागिन्यांप्रमाणेच कपडे देखील व्यक्तीच्या नशिबाच्या संबंधित असतात. आपण दररोज घालतो त्या कपड्यांचेही काही नियम असतात आणि काही चुका अशा असतात ज्या जर महिला करतात तर त्यांच्या दारात गरिबी येते, पण त्यांना याची अजिबात जाणीव नसते आणि असे म्हणतात की आपण काहीही चूक केलीच नाही, पण आमच्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वादच नाही. कपडे माणसाच्या व्यक्तिमत्वाचा खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. कपडे केवळ शारीरिक झाकण नाही, तर आपले चारित्र्य, वर्तन आणि आत्मविश्वास देखील प्रतिबिंबित करतात. एखाद्या व्यक्तीची ओळख त्याच्या कपड्यावरूनच होते आणि त्याचे सध्याचे आयुष्य कसे चालले आहेत हे देखील त्याच्या कपड्यावरूनच कळू शकते.
आजच्या युगात नवीन फॅशनमुळे बरेच लोक फाटलेल्या जीन्स घालू लागत आहे आणि अनेक वेळा त्यांच्या कपड्यामधून धागे बाहेर पडू लागतात, परंतु ते ते दुरुस्त न करता वापरतात. या चुका महिलांनाही दिसतात. ज्योतिषशास्त्रानुसार असे कपडे घालणे खूप अशुभ मानले जाते. फाटलेल्या कपड्यांमुळे शुक्र ग्रह प्रभावित होतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या आणि वाईट घटनांसाठीही तो जबाबदार असतो. ज्योतिषशास्त्रानुसार फाटलेले कपडे घातल्याने शरीराची क्षमता आणि ऊर्जा नष्ट होते आणि त्यामुळे आपले शरीर अनेक प्रकारच्या आजारांनी ग्रस्त होते. शुक्र ग्रहाच्या प्रभावापासून वाचवण्यासाठी तुम्ही फाटलेले कपडे घालणे टाळावे आणि महिलांनी घरी असे कपडे घालणे आवर्जून टाळावे ज्याचे धागे बाहेर पडलेले आहेत किंवा ते कुठून तरी खराब झाले आहेत. अशा कपड्यांची त्वरित दुरुस्ती करून घ्यावी. तसेच जर तुमचे कपडे खूप जुने झाले असतील तर ते घालणे देखील थांबवा आणि घराबाहेर फेकून द्या. फाटलेले जुने कपडे घातल्याने तुमचा आत्मविश्वास हा देखील कमी होतो आणि गरिबी तुम्हाला कधीच सोडत नाही. याशिवाय एक गोष्ट लक्षात ठेवावी की शनिवारी कधीही नवीन कपडे खरेदी करू नका आणि रात्री कधीही घराबाहेर नवीन कपडे ठेवू नका, अन्यथा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. जर तुम्ही ते कपडे घातले तर तुमच्या जीवनावर खूप वाईट परिणाम होतात. महिलांनी चुकूनही हे दागिने वापरू नका असा सल्ला बऱ्याचदा धार्मिक, पारंपरिक किंवा ज्योतिषशास्त्रात देखील सांगितला जातो. अशा प्रकारचे विधान नेमकं कोणत्या दागिन्यांबद्दल आहे ते स्पष्ट झाल्यास अधिक माहिती देता येईल. पण काही सामान्य उदाहरण पाहूया. लोखंडाचे दागिने. या ठिकाणी लोखंडाचे दागिने नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात असं म्हटलं जातं. तुटलेले किंवा खराब झालेले दागिने, अशा दागिन्यांचा वापर अशुभ मानला जातो. इतर कुणाच्या मृत्यूनंतर मिळालेले दागिने, काही ठिकाणी यांना पूर्वजांचे दोष जोडले जातात, म्हणून अशा दागिन्यांचा वापर टाळावा असा सल्ला ज्योतिषशास्त्रामध्ये दिला जातो. ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.